सर्व शेतकरी मित्रांना एक आनंदाची बातमी आहे की बाबा खूप दिवसापासून बरेच शेतकरी अनुदानाच्या रकमेची वाट बघत होते. वाट बघत असताना KYCच्या माध्यमातून खूप काही दिवस झाले होते, 20 ते 25 दिवस, एक महिना उलटून गेला होता, तरी पण शेतकऱ्याच्या अनुदानाची रक्कम शेतकऱ्याच्या अकाउंटला पडत नव्हती. ही रक्कम पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि कशाच्या माध्यमातून आणि कशा पद्धतीने पैसे येत आहेत आणि याच्या माध्यमातून KYCच्या माध्यमातून आणि DBTच्या माध्यमातून बरेच शेतकरी याच्यासाठी वाट बघत होते. वाट बघत असताना तरीही शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे दुष्काळाचे असो, ओला दुष्काळ असो आणि अनुदानाच्या ज्या पैशाची रक्कम मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत होती. बरेच शेतकरी याच्यासाठी प्रतीक्षित होते. आता ही अनुदानाची रक्कम कशा पद्धतीने DBTच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी KYCच्या माध्यमातून KYC केलेली आहे, त्याची शेतकऱ्याची KYC complete झालेली आहे, त्या शेतकऱ्याच्या DBTच्या माध्यमातून थेट शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ही KYC जर केलेली नसेल तर तुम्हाला या अनुदानापासून वंचित राहावे लागणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी जर KYC जर केलेली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर KYC करून घ्या. आणि सर्व शेतकऱ्याच्या जे आता तुम्हाला KYC केलेली आहे शेतकऱ्यांनी, त्यांनी आपल्या खात्यामध्ये जी रक्कम आलेली आहे किंवा नाही आलेली आहे तुम्ही चेक करायचे आहे. चेक करत असताना तुमच्या जे तुम्ही बँक अकाउंट दिलेलं आहे DBTच्या माध्यमातून त्याला आधार लिंक जिकडे आहे त्याच तुमच्या खात्याला तुमची रक्कम जमा होणार आहे. आणि ही रक्कम जमा झाली किंवा नाही झाली आता या बऱ्याच माध्यमातून KYCच्या माध्यमातून सुरुवात होत आहे. सर्व शेतकरी मित्रांना एक आनंदाची बातमी आहे की बाबा खूप दिवसापासून बरेच शेतकरी अनुदानाच्या रकमेची वाट बघत होते. वाट बघत असताना KYCच्या माध्यमातून खूप काही दिवस झाले होते, 20 ते 25 दिवस, एक महिना उलटून गेला होता, तरी पण शेतकऱ्याच्या अनुदानाची रक्कम शेतकऱ्याच्या अकाउंटला पडत नव्हती. ही रक्कम पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि कशाच्या माध्यमातून आणि कशा पद्धतीने पैसे येत आहेत आणि याच्या माध्यमातून KYCच्या माध्यमातून आणि DBTच्या माध्यमातून बरेच शेतकरी याच्यासाठी वाट बघत होते. वाट बघत असताना तरीही शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे दुष्काळाचे असो, ओला दुष्काळ असो आणि अनुदानाच्या ज्या पैशाची रक्कम मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत होती. बरेच शेतकरी याच्यासाठी प्रतीक्षित होते. आता ही अनुदानाची रक्कम कशा पद्धतीने DBTच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी KYCच्या माध्यमातून KYC केलेली आहे, त्याची शेतकऱ्याची KYC complete झालेली आहे, त्या शेतकऱ्याच्या DBTच्या माध्यमातून थेट शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ही KYC जर केलेली नसेल तर तुम्हाला या अनुदानापासून वंचित राहावे लागणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी जर KYC जर केलेली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर KYC करून घ्या आणि सर्व शेतकऱ्याच्या.